राकेश, समीर आणि साकेत, तुम्हा तिघांनाही बजावतोय. दोन दिवस आधीच यायचं आहे तुम्ही. कुठलंही कारण चालणार नाही. संदीपच्या बहिणीचं लग्न असल्यानं संदीप त्या तिघांना लग्नाचं आमंत्रण देत होता. राकेश, समीर, साकेत आणि संदीप हे चौघे एकाच कॉलेजमध्ये शिकायचे. नुकतंच कॉलेजचं शिक्षण संपवून ते चांगल्या कंपन्यांमध्ये नोकरीला लागले होते. त्यांना लग्नाचं बोलावणं करून संदीप त्याच्या गावी जायला निघून गेला. लग्न दहा नोव्हेंबरला होतं आणि संदीपने सांगितल्याप्रमाणे त्यांना आठ तारखेला तिथे पोचायचं होतं. माझ्या डोक्यात एक मस्त आयडिया आलीये, राकेश म्हणाला. कसली आयडिया रे? समीरनं विचारलं. तसं राकेशनं बोलायला सुरुवात केली. आपल्याला आठ तारखेला तिथे पोचायचंय. संदीपच्या गावी पोचायला आपल्याला सहा ते सात तास लागतात. आपण आठ तारखेला निघण्यापेक्षा सात तारखेलाच दुपारी निघायचं. रस्त्यातच संदीपच्या गावाच्या आधी एक जबरदस्त ट्रेक आहे. तो ट्रेक रात्री करायला खूप मजा येईल. आपण जर दुपारी जेवण करून एक वाजता निघालो तर संध्याकाळी पाच पर्यंत त्या ठिकाणी पोचू. साधारण पाच तास लागतील ट्रेक करून परत खाली यायला. म्हणजे साधारण रात्री साडेदहा ते अकरा पर्यंत आपण खाली आलेले असू. आपण तो ट्रेक करायचा आणि मग हायवेवरच्याच एखाद्या हॉटेलमध्ये ती रात्र घालवायची. मस्त पार्टी करू हॉटेलमध्ये. तिथून संदीपचं गाव साधारण दोन तासांवरच आहे. आरामात हॉटेलवरून सकाळी निघू आणि पोचू संदीपच्या घरी. वाह, काय भन्नाट आयडिया काढलीस राकेश, मजाच येईल यार, साकेत म्हणाला. समीरला सुद्धा ती कल्पना आवडली. त्या तिघांनाही ट्रेकिंगची खूप आवड होती. हिमालयातील बरेच सारे ट्रेक आधी त्यांनी केले होते. ठरल्याप्रमाणे सात तारखेला दुपारी एक वाजता राकेश आपल्या गाडीनं समीरकडे आला. साकेत आधी समीरकडे येऊन थांबला होता. तिघांनी ट्रेकला लागणारं सर्व सामान घेतलं आणि त्यांचा दुपारचा प्रवास सुरू झाला. काही वेळ गेला तसे मुंबई शहर त्यांनी मागे टाकलं आणि ते संदीपच्या गावाच्या दिशेला जाणाऱ्या हायवेला लागले. काही वेळानं मुख्य हायवे सोडून त्यांनी एका छोट्या कच्च्या रस्त्यावर गाडी वळवली. तसे आता रहदारी खूपच कमी झाली. काही वेळ गेला तसे त्यांना तो हिरवागार मोठा डोंगर समोर दिसू लागला. वाह, काय मस्त डोंगर आहे, खूपच मजा येईल रे इथे, समीर म्हणाला. तासभर उलटला तसे ते त्या डोंगराच्या पायथ्याशी आले. त्यांनी गाडी नीट पार्क केली आणि ट्रेकला लागणारं आपलं सगळं सामान बरोबर घेतलं.
संध्याकाळचे पाच वाजून गेले होते. राकेश, इथे कोणीच कसं दिसत नाही रे? साकेत म्हणाला. अरे हा खूपच दुर्गम भाग आहे, खूपच कमी लोकांना ह्या ट्रेकबद्दल माहिती आहे, राकेश म्हणाला. त्यांनी त्यांच्या ट्रेकला सुरुवात केली. तो डोंगर गर्द झाडीनं पांघरला गेला होता. खूप घनदाट जंगलच होतं ते. काही वेळानं त्यांना एक पायवाट दिसली आणि त्या पायवाटेनं ते पुढे जाऊ लागले. आता सर्व दिशा अंधारानं व्यापून टाकल्या होत्या. काहीच वेळात ते वरती पोचले. त्यांच्या समोर मोकळं पठार होतं आणि त्या पठाराच्या बाजूने खोल दरी. सगळीकडे शुकशुकाट होता. वरती थंड बोचरा वारा जोरानं वाहत होता. ते त्या दरीच्या बाजूला गेले आणि तेथील कठड्यावर रेलून त्यांनी खालती नजर टाकली. काळ्या कुट्ट अंधाराशिवाय त्यांना काहीच दिसत नव्हतं. तिघेही खूप दमले होते. ते बघ, तिथे झोपडीसारखं दिसतंय, तिथे जाऊन बसू थोडा वेळ, समीर म्हणाला. तसे सगळे त्या झोपडीपाशी आले. ती झोपडी म्हणजे चार बांबूंवर एक फाटकी चादर टाकल्यासारखंच काहीतरी होतं. जवळजवळ तासभर ते तिथेच बसले. चला, बराच वेळ झाला, आता खाली जायला लागू, राकेश म्हणाला. तसे सगळे उठले आणि त्यांनी खाली उतरायला सुरुवात केली. काही तासात ते खाली आले आणि पुन्हा कच्च्या रस्त्यावरून मुख्य हायवेच्या दिशेनं निघाले. रात्रीचे दहा वाजून गेले होते. अरे ते बघ, तिथे काहीतरी आहे, हॉटेलच असावं, साकेत उद्गारला. तसे राकेशनं गाडी जरा हळू केली आणि ते त्यांच्या डाव्या हाताला साकेत दाखवत होता तिकडे पाहू लागले. कच्च्या रस्त्यापासून थोडं दूरवर त्यांना मिणमिणते दिवे दिसत होते. तिथे पोचायचा रस्ता मात्र जरा अरुंदच होता. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूस गुडघ्यापर्यंत उगवलेलं सुकलेलं गवत होतं. चल जाऊन पाहू, असं म्हणत राकेशनं गाडी तिकडे वळवली आणि ते त्या अरुंद रस्त्यानं त्या हॉटेलकडे जाऊ लागले. राकेश ब्रेक! साकेत आणि समीर एकदम ओरडले. तसे राकेशनं करकचून ब्रेक दाबला. त्यांच्या गाडीसमोर अचानक उजवीकडील असलेल्या गवतातून एक पांढरी साडी आणि मोकळे केस सोडलेली बाई आली होती. मान खाली घालून ती तिथेच उभी होती. ती अशी अचानक समोर आलेली पाहून सगळेच घाबरले. अहो ओ बाई, अहो काय अशा एकदम गाडीसमोर आलात, मेला असतात ना गाडी खाली, राकेश गाडीच्या खिडकीतून मान बाहेर काढत बोलत होता. पण ती काहीच बोलत नव्हती.
अहो आता तरी बाजूला व्हा, समीर म्हणाला. पण ती बाई बाजूला सुद्धा होत नव्हती. राकेश सोड, वेडी असेल कोणतरी, साईडनं काढून घे, साकेत म्हणाला. तसे राकेशनं कशीबशी गाडी तिथून पुढे नेली. काही मिनिटात ते तिथे पोचले. त्यांना एक मोठं आवार दिसत होतं. त्यात एक विहीर दिसत होती आणि त्या आवारात थोडे आतल्या बाजूस हॉटेलसारखंच दिसत होतं. तसे त्यांनी गाडी आत आवारात नेली. गाडीतून उतरून ते त्या विहिरीपाशी आले. त्यांना दिसलं की ती विहीर पूर्ण सुकलेली होती आणि खोलही नव्हती. नंतर ते छोट्या तीन मजली इमारतीपाशी आले. तसे त्यांना आतमध्ये खुर्चीवर बसलेला एक मध्यम वयातील माणूस दिसला. तो मान खाली घालून बसला होता. बहुधा त्याला डुलकी लागलेली असावी. त्यांनी आतमध्ये डोकावलं तसं त्यांना भगदाडे पडलेल्या भिंती, डाग पडलेल्या फरश्या, मंद दिवे, तुटलेलं फर्निचर असं दृश्य पाहायला मिळालं. तसे सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. हे जरा विचित्र नाही वाटत आहे तुम्हाला? आपण मुख्य हायवेला जाऊन बघू, समीर म्हणाला. समीर, आधी आपण इथे विचारू. इथेच जर राहायची सोय होत असेल तर इथेच राहू. एका रात्रीचा प्रश्न आहे, पुन्हा कुठे हॉटेल शोधत बसणार, राकेश म्हणाला. साकेतला सुद्धा ते पटलं. ते आत गेले. दादा, आम्हाला इथे आजच्या रात्रीसाठी एक रूम मिळेल का? राकेशनं विचारलं. तसे त्या माणसानं मान वर करून त्या तिघांकडे बघितलं. हो, मिळेल. खोल्या रिकाम्याच आहेत, तो माणूस उद्गारला. किती पैसे होतील? समीरनं विचारलं. हजार रुपये होतील, पैसे उद्या द्या, तो माणूस म्हणाला. तसे सगळ्यांना ते ठीक वाटलं. सगळ्यांनी आपलं सामान आणलं आणि ते त्या माणसाच्या पाठोपाठ रूमकडे निघाले. सगळ्यांनाच आतलं वातावरण खूप विचित्र वाटत होतं. सगळीकडे कोंदट वास पसरला होता. ते पहिला मजला सोडून दुसऱ्या मजल्यावर जाऊ लागले. तसे राकेश म्हणाला, आम्हाला पहिल्याच मजल्यावर रूम द्या. रूम फक्त तिसऱ्या मजल्यावरच आहेत, पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर काहीच नाहीये, तो माणूस म्हणाला. तसे सगळ्यांना आश्चर्यच वाटलं. ते तिसऱ्या मजल्यावर आले आणि त्यांना रूम उघडून देऊन तो माणूस तिथून निघून गेला. सगळे त्या रूममध्ये बघू लागले. लो पॉवर असलेला बल्ब त्या खोलीत लावला होता. बेडवर काळपट चादर होती. दुसऱ्या बेडवर सुद्धा तशीच चादर होती. तोच कोंदट वास तिथे येत होता. एकंदरीतच खूप महिन्यात ती खोलीच काय, ते हॉटेल सुद्धा उघडलंच नव्हतं असं वाटत होतं. सगळ्यांनी एकमेकांकडे बघितलं. चला जाऊ दे, एका रात्रीचा प्रश्न आहे, दारू पोटात गेल्यावर थेट सकाळीच उठू, राकेश म्हणाला. तसे त्यांनी त्यांचं दारूकाम सुरू केलं. जवळपास दीड तास त्यांचं दारूकाम चालू होतं.
रात्रीचे साडेबारा झाले तसे आता सगळ्यांना झोप येऊ लागली. त्यांनी त्यांच्याबरोबर जे खाद्यपदार्थ होते ते खाल्ले आणि सगळे निद्रादेवीच्या अधीन झाले. काही वेळ गेला तसे साकेतची झोप उघडली. तो लघुशंकेसाठी जाऊन आला. तो परत झोपायचा प्रयत्न करत होता, पण त्याला झोप येत नव्हती. म्हणून तो दार उघडून रूमला असलेल्या बाल्कनीत आला. समोर त्याला मोठा आवार आणि ती विहीर दिसत होती. त्याला एक माणूस त्या विहिरीवर दिसला. तो माणूस त्या विहिरीतील रहाटाला जो दोरखंड होता तो खेचत होता. बराच वेळ झाला तो तसं करत होता. त्या माणसापासून थोड्या दूर त्याला अजून एक माणूस जमिनीवर बसून कोयत्याने काहीतरी तोडत असल्याचं दिसलं. विहिरीला पाणी नाही आणि हा माणूस काय खेचतोय? साकेत पुटपुटला. त्याला झोप येत नसल्यानं तो खोली बाहेर आला आणि जिन्यानं खाली आला. खाली येऊन त्याने समोर पाहिलं तर बाहेर कोणीच नव्हतं. त्याला दिसलेली दोन्ही माणसं आता तिथे नव्हती. ते पाहून साकेतला धक्काच बसला. अरे, क्षणात ही दोन्ही माणसं कुठे गेली? तो स्तंभित होऊनच स्वतःशीच उद्गारला. तो त्या विहिरीपाशी आला. काही वेळ गेला तसे इकडे समीरची सुद्धा झोप उघडली. त्यानं इकडे तिकडे पाहिलं पण त्याला साकेत कुठेच दिसला नाही. त्यानं बाथरूमकडे पाहिलं पण बाथरूमचा दरवाजा बाहेरून बंद होता. इतक्यात त्याला त्यांच्या रूमचा दरवाजा उघडला असल्याचं दिसलं. आत्ता ह्यावेळेस हा बाहेर कुठे गेला? समीर पुटपुटला. त्यानं बाहेर डोकावून पाहिलं तर सगळीकडे अंधार होता. जाऊ दे, गेला असेल इथेच कुठेतरी, येईल असे म्हणून तो तसाच पडून राहिला. अर्धा तास उलटून गेला तरी साकेत आला नाही. तसे आता समीर थोडा घाबरला. राकेश, राकेश! समीरनं राकेशला उठवण्याचा खूप प्रयत्न केला पण राकेश गाढ झोपेत होता. तसा समीर हिम्मत करून खालती गेला. त्याला तोच माणूस खुर्चीवर मान खाली घालून बसलेला दिसत होता. अहो दादा, समीर म्हणाला. तसे त्या माणसाने मान वर करून पाहिलं. आमचा एक मित्र रूममध्ये नाहीये, बराच वेळ झाला. तुम्ही त्याला खालती येताना पाहिलं का? समीरनं विचारलं. तुमचा मित्र? तो माणूस पुटपुटला. हो, आम्ही दोघेच रूममध्ये आहोत. आमचा तिसरा मित्र बराच वेळ झाला दिसत नाहीये, समीर म्हणाला. तिसरा मित्र? पण तुम्ही तर दोघेच आला होतात, तो माणूस म्हणाला. आहो, असं काय करताय? आम्ही आल्यावर तुम्हालाच भेटलो ना, आम्ही तिघे होतो, समीर जरा चढ्या आवाजात म्हणाला. नाही, तुम्ही दोघच होता, तो माणूस म्हणाला. असाच त्यांचा वाद बराच वेळ चालला.
नक्कीच काहीतरी भानगड आहे, राकेशला उठवायलाच पाहिजे, समीर पुटपुटला. तो परत वर जाण्यासाठी जसा मागे वळला तसं समोरचं दृश्य पाहून त्याला प्रचंड मोठा धक्का बसला. त्याला समोरील आरशात फक्त तो आणि त्याच्या मागे असलेलं टेबल आणि रिकामी खुर्ची दिसत होती. त्यावर बसलेला तो माणूस दिसतच नव्हता. त्यानं झरकन पुन्हा मागे वळून पाहिलं तर त्याला तो माणूस मान खाली घालून बसलेला दिसला. समीरला जे समजायचं होतं ते समजलं. तसे स्वतःला कसंबसं सावरत तो वरती रूममध्ये आला आणि त्याने तोंडावर पाणी मारून राकेशला उठवलं. तसा राकेश उठला. राकेश, आपण इथे येऊन खूप मोठी चूक केलीये, असं म्हणून त्याने घडलेला प्रसंग सांगितला. तसेच साकेत सुद्धा सापडत नसल्याचं सांगितलं. तसं राकेशला सुद्धा धक्काच बसला. तसे दोघेही खालती आले, पण आता त्या खुर्चीत बसलेला माणूस त्या जागी नव्हता. ते बाहेर येऊन त्या आवारात आले. समीर, आपली गाडी कुठे गेली? राकेश ओरडलाच. इतकी मोठी गाडी गायब झाल्यानं दोघांनाही धक्काच बसला. आता इथून निघायचं कसं हा प्रश्न होता. राकेश, बघू आपण, आधी साकेतचा शोध घेऊ, समीर म्हणाला. तसे ते साकेतला शोधत फिरू लागले. फिरता फिरता ते हॉटेलच्या इमारतीच्या मागील बाजूस आले. तसे त्यांना हॉटेलच्याच आवारात थोड्या दूरवर एक पत्र्याची शेड दिसली. त्यात मिणमिणते दिवे दिसत होते. तिथे काय आहे हे बघण्यासाठी दोघे सावधपणे तिथे गेले आणि हळूच अर्धवट उघड्या असलेल्या पत्र्याच्या दारातून ते आतमध्ये काय आहे ते पाहू लागले. आणि समोरचं दृश्य पाहून दोघेही हादरलेच. त्यांचा थरकाप उडाला. आत काही मानवी सांगाडे, मुंडकी, मानवी धडं त्यांना टांगलेली दिसली आणि तिथे काही विचित्र लोक मान खाली घालून गुरगुरत होती. त्याच माणसांमध्ये त्यांना तोच खुर्चीवर बसलेला माणूस सुद्धा दिसला ज्यानं त्यांना रूम दिली होती. ते तिथून धावत पळत हॉटेलच्या इमारतीपाशी आले. तसे त्यांना त्या विहिरीतून कुणाच्या तरी विव्हळण्याचा आवाज येऊ लागला. आवाज विहिरीतून येतोय, चल जाऊन बघू काय आहे ते, राकेश म्हणाला. नाही राकेश, कदाचित काहीतरी भयंकर असेल, समीर म्हणाला. साकेत तर नसेल विहिरीत, राकेश म्हणाला. तसे दोघे विहिरीकडे धावले. त्यांनी विहिरीत बघितलं असता त्यांना धक्काच बसला. आत साकेत त्यांना बेशुद्ध अवस्थेत दिसला. क्षणाचाही विलंब न करता दोघे त्यांच्या रूममध्ये गेले. त्यांच्याजवळ ट्रेकमध्ये वापरला जाणारा दोरखंड होता. तो घेऊन ते पुन्हा विहिरीपाशी आले. दोरखंड विहिरीला घट्ट बांधून समीर आत उतरला. त्यानं साकेतला तो दोर बांधला आणि त्याचाच आधार घेत तो वर येऊ लागला. तो खूप जोर करत होता, पण त्याला वर येता येत नव्हतं.
समीर, काय झालं? तू ठीक आहेस ना? राकेशनं घाबरतच विचारलं. राकेश, मला असं वाटतंय की मला कोणीतरी खालून जोरात खेचतंय, समीर म्हणाला. पण राकेशला खाली कोणीच दिसत नव्हतं. राकेशनं विहिरीत अजून वाकून बघितलं तसं अचानक समीरला त्याच्यावर असलेली पकड ढिली झालेली जाणवली. तसे समीर पटकन वरती आला. तसे त्यांनी साकेतला जोर लावून खेचून घेतलं. साकेत बेशुद्धच होता. त्याला घेऊन ते कसे बसे त्यांच्या रूममध्ये आले. राकेश, त्या विहिरीत नक्कीच काहीतरी होतं जे मला खेचत होतं, पण अचानक मी मोकळा कसा झालो? समीरनं विचारलं. तसे राकेशच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. समीर, मी जेव्हा विहिरीत वाकलो तेव्हा माझ्या गळ्यातील ही रुद्राक्षाची माळ आणि हनुमानाचा फोटो असलेलं लॉकेट शर्टमधून बाहेर आलं. कदाचित ह्याचाच प्रभाव असावा, राकेश म्हणाला. तसे समीरने सुद्धा त्याच्या पिशवीत काढून ठेवलेली रुद्राक्षाची माळ पुन्हा गळ्यात घातली. मला असं वाटतं की जोपर्यंत ही माळ आपल्या गळ्यात आहे तोपर्यंत आपण सेफ आहोत, राकेश म्हणाला. तसे अचानक त्यांना विहिरीजवळून काही आवाज येऊ लागले. त्यांनी रूमच्या बाल्कनीमधून बाहेर बघितलं तशी त्यांची बोबडीच वळली. पाच सहा भयंकर दिसणारी माणसं त्या विहिरीत वाकून पाहत होती आणि काहीच वेळात ती माणसे त्यांच्या बाल्कनीच्या दिशेला बघून गुरगुरू लागली. ती माणसं वेगानं हॉटेलच्या इमारतीकडे येऊ लागली. तसे दोघे खूप घाबरले. राकेश, आता आपली काही खैर नाही. ते कदाचित साकेतला शोधत असावेत आणि साकेत त्यांना तिथे दिसला नाही. त्यांना आता आपला संशय आला आहे आणि म्हणूनच ते इकडे येत असावेत, समीर म्हणाला. समीर, रूमचं दार नीट बंद करून घे. काही वेळ गेला तसे त्यांच्या खोलीबाहेर खूप सारे विचित्र आवाज येऊ लागले आणि अचानक त्यांच्या रूमचं दार जोरानं वाजायला लागलं. त्यांच्या रूमच्या छतावरून खूप जोरानं आवाज येऊ लागले, जसे कोणी ते छत तोडण्याचा प्रयत्न करत आहे. ते दोघे खूप घाबरले. इतक्यात त्यांना विहिरीच्या दिशेने साकेतच्या ओरडण्याचा आवाज आला. त्यांनी बाहेर पाहिलं तर त्या लोकांनी साकेतला पकडून ठेवल्याचं दिसलं. साकेत तिकडे? तर मग हा कोण आहे? काहीच समजत नाहीये, हे सगळं काय चालू आहे? समीर घाबऱ्या स्वरात म्हणाला. समीर, हा साकेतच आहे. हा जर साकेत नसता तर ह्या हनुमानाच्या आणि रुद्राक्षाच्या माळेचा प्रभाव याच्यावर झाला असता, पण हा ठीक आहे. आपण एका भयंकर चक्रात सापडलो आहोत, पण आपल्याला धीरानं काम घेतलं पाहिजे. माझ्या मते सकाळ होईपर्यंत सगळं आपोआप नीट होईल, राकेश म्हणाला. तसे समीरला सुद्धा धीर आला. ते खोलीतच तसेच बसून राहिले.
कालांतरानं तो बाहेरचा गोंगाट, ते दारावर फटके बसणं कमी होत गेलं आणि काही वेळानं सगळीकडे शांतता पसरली. राकेशनं घड्याळात पाहिलं तर सकाळचे पाच वाजून गेले होते. तरी काही वेळ ते तसेच बसून राहिले. काही वेळ गेला तसे सात वाजले. दोघांनी त्यांच्या रूमच्या खिडकीतून बाहेर नजर टाकली. राकेश, सात वाजलेत तरी अजून बाहेर इतका अंधार कसा काय? समीर म्हणाला. तेच मला सुद्धा समजत नाहीये, राकेश म्हणाला. अंदाज घेत त्यांनी हळूच बाल्कनीचा दरवाजा उघडला. बाहेर तसाच किर्र काळोखच होता, जसे काही रात्रच आहे. हा, हे कसं शक्य आहे? समीर स्तंभित होऊन ओरडलाच. हॉटेलच्या आवारात असलेल्या विहिरीचं नामो निशाणही तिथं नव्हतं. समीर, आपली गाडी! राकेश सुद्धा ओरडला. रात्री गायब झालेली गाडी त्यांना पुन्हा तिथेच दिसत होती आणि आता त्या आवारात कोणीच दिसत नव्हतं. समीर, हीच वेळ आहे, बाहेर कोणीच नाहीये, निघू आता इथून. हालचाल तर केलीच पाहिजे आपल्याला, किती वेळ इथे बसून राहणार? राकेश म्हणाला. समीरला सुद्धा ते पटलं. त्यांनी देवाचं नाव घेतलं आणि बाहेरचा अंदाज घेत बेशुद्ध साकेतला उचलून खोली बाहेर आणलं. सगळीकडे शुकशुकाट होता. ते हळूहळू तळमजल्यावर आले. तिथे सुद्धा कोणीच नव्हतं. झपझप पावले टाकत ते गाडीपाशी आले. त्यांनी साकेतला मागच्या सीटवर झोपवलं. सामान आत ठेवून गाडी सुरू केली. गाडी सुद्धा झटक्यात सुरू झाली. तसे त्यांनी हॉटेलच्या आवाराबाहेर गाडी वेगात नेली आणि ते कच्च्या रस्त्याला लागले. अजून सुद्धा बाहेर किर्र काळोखच होता. काही वेळ गेला. अरे राकेश, आपण पुन्हा तिथेच आलो. ते बघ, तेच हॉटेल. हे कसं शक्य आहे? समीर घाबरतच उद्गारला. राकेशनं पुन्हा गाडी चालू केली आणि प्रवासाला सुरुवात केली, पण पुन्हा त्यांना तेच हॉटेल लागलं. त्यांना वेड लागायचंच बाकी होतं. ते पुन्हा गाडी पुढे नेणार इतक्यात त्यांना त्यांच्या गाडीसमोर तीच पांढरी साडी आणि केस मोकळे सोडलेली बाई दिसली. तसे दोघे खूप घाबरले. ती बाई त्यांच्या जवळ आली आणि तिने गाडीची काच खाली घ्यायचा इशारा केला. राकेश, गाडी काढ इथून लवकर, समीर म्हणाला. पण ती बाई पुन्हा त्यांच्या गाडीसमोर येऊन उभी राहिली. त्यांना गाडी पुढे नेणं शक्यच नव्हतं. तसे नाईलाजानं त्यांनी काच खाली घेतली. ती बाई जवळ आली आणि बोलू लागली, पोरांनो, तुम्ही एका मायाजाळात अडकला आहात. जर आज तुम्ही ह्यातून बाहेर नाही निघालात तर कायमचं ह्याच चक्रात फिरत राहाल. माझी मदत घ्या, मी तुम्हाला ह्यातून बाहेर काढीन. तसे का कोण जाणे, पण दोघांचा तिच्यावर विश्वास बसला. तसे त्यांनी मागील दार उघडलं. साकेतला त्यांनी बसवून ठेवलं आणि मागील सीटवर ती बाई बसली.
चला आता, ती बाई म्हणाली. त्यांनी प्रवास सुरू केला. कोणी काहीच बोलत नव्हतं. ती बाई इशारे देत होती, त्याप्रमाणे राकेश गाडी चालवत होता. काही वेळ गेला तसे अचानक त्यांना दूरवर प्रकाश दिसू लागला आणि मुख्य हायवे दिसू लागला. तसे दोघांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्या बाईचे आभार मानण्यासाठी दोघांनी मागे वळून पाहिलं असता त्यांना धक्काच बसला. मागच्या सीटवर ती बाई नव्हतीच. होता तो फक्त साकेत आणि तो हळूहळू शुद्धीत येत होता. दोघांनी एकमेकांकडे स्तंभित होऊनच पाहिलं आणि भीतीचा एक आवंढा गिळला. ते मुख्य हायवेला लागले. सूर्याची किरणं गाडीत येताच साकेत संपूर्ण शुद्धीत आला. तो ठीक आहे हे बघून समीर आणि राकेशनं सुटकेचा निश्वास टाकला. त्या सूर्यकिरणांनी सर्वांनाच एक तरतरी आली, पण कोणी काहीच बोलत नव्हतं. आता काही वेळात पोचूच आपण, साकेत म्हणाला. त्याच्या इतक्या सहज बोलण्यावर समीर आणि राकेशला आश्चर्यच वाटलं. साकेत, तू ह्या भयंकर धक्क्यातून इतक्या लवकर सावरलास? समीर म्हणाला. म्हणजे कुठल्या धक्क्यातून? साकेतनं विचारलं. म्हणजे काल रात्री जे घडलं ते तुला काहीच आठवत नाही? राकेशनं विचारलं. अरे काय आठवत नाही, काय झालं काय? साकेत म्हणाला. तसे समीर आणि राकेशनं एकमेकांकडे स्तंभित होऊनच बघितलं आणि काही नाही असं म्हणून तो विषय तिथेच संपवला. काही वेळात ते संदीपच्या गावाला पोचले. दुसऱ्या दिवशी लग्न पार पडलं. लग्नविधी उरकल्यावर जेव्हा तिघे परत जायला निघाले तेव्हा समीरनं घडलेला सर्व प्रसंग संदीपला सांगितला. ते ऐकून संदीप सुद्धा घाबरला. आपल्याबरोबर इतकं भयंकर घडलं होतं हे ऐकून साकेतची तर शुद्धच हरपली, पण तो भानावर आला. तसं संदीप बोलू लागला. अरे यार, तुम्ही तिकडे गेलात कशाला? तो भाग खूप दुर्गम आहे, तिथे तसं कोणीच जात नाही आणि रात्री तर नाहीच नाही. आणि त्या हॉटेलबद्दल मी ऐकलं आहे. खूप वर्षांपूर्वी तिथे एक भयंकर प्रकार घडला होता. मी तेव्हा खूप लहान होतो. ते हॉटेल एका बाईचं होतं, पण पाच सहा लोकांनी त्या बाईची फसवणूक करून ते हॉटेल बळकावलं. त्या बाईला सुद्धा त्यांनी मारून टाकलं. पण पुढे एक दोन वर्षातच त्या पाच सहा जणांचा गूढरित्या मृत्यू झाला. त्या सगळ्यांचे जीव त्याच हॉटेलमध्ये गेले. तेव्हापासून ते हॉटेल तसंच बंद आहे. असं सुद्धा ऐकलं होतं की त्या रस्त्यावरून काही लोक गायब झाली होती, ज्यांचा आजपर्यंत काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. पण त्या गोष्टीला आता खूप वर्ष उलटून गेली. त्यानंतर अशी काहीच बातमी नाही आली.
अरे पण मग तो रस्ता बंद का नाही करून टाकत? साकेतनं विचारलं. कसा करणार? तो रस्ता पुढे काही छोट्या गावांमध्ये जातो. त्या गावकऱ्यांना हाच एकमेव रस्ता आहे आणि गावकऱ्यांना असला कसलाच अनुभव आलेला नाही, संदीप म्हणाला. अरे पण मग ते हॉटेल तरी का नाही पाडून टाकत? राकेशनं विचारलं. अरे ते हॉटेल खूप आतल्या बाजूस आहे. कित्येक वर्ष ते तसंच पडून आहे आणि जी लोकं गायब झाली ती त्या हॉटेलमुळेच झाली असं कुठल्याच बातमीत आलेलं नाही. उगाच कारण नसताना कशाला ते आधीच मोडकळीस आलेलं हॉटेल पाडतील? आणि तुम्ही हा प्रकार पोलिसांना जरी सांगितला तरी कोण विश्वास ठेवेल तुमच्यावर? तुम्हीच खोट्या अफवा पसरवताय म्हणून तुमच्यावरच कारवाई होईल, संदीप म्हणाला. त्यांची बोलणी संपली आणि ते तिघे परत यायला निघाले. समीर, मला वाटतं आपल्याला ज्या बाईनं मदत केली तो त्याच हॉटेलच्या मालकिणीचा आत्मा असावा आणि हॉटेलमधील ती पिशाच्च म्हणजे तेच लोक असावेत ज्यांनी त्या बाईकडून हॉटेल बळकावलं, राकेश म्हणाला. काहीच वेळात ते पुन्हा त्याच वळणावर आले. त्यांना तो कच्चा रस्ता दिसला, पण त्यांनी तिकडे बघून न बघितल्यासारखं केलं आणि मुंबईच्या दिशेने मार्गस्थ झाले. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.